नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रात कांद्याला कोणत्या बाजार समितीमध्ये काय भाव मिळतोय हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाची चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 9050 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 375 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 275 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 11,477 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1750 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दौडकडेगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 6,947 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. तर पुढची बाजार समिती आहे जुन्नर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 17,130 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1810 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 25,828 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 600 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1200 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 375 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 885 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 330 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 5470 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 18,084 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2300 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 7195 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1460 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1050 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 4406 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 275 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1451 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 4471 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2001 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कळवण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 9500 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1755 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चांदवड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 8300 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1611 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राहता. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 6020 क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.